मित्रांनो नमस्कार, मी Sainath Bhalerao आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. आपण ज्या श्री चमत्कारी हनुमान मंदिर जामसावळी मध्य प्रदेशमध्ये जे आहेत, तिथे संपूर्ण मध्य प्रदेशच्या भाविकांची प्रचंड श्रद्धा त्या मंदिरावरती आहे, चमत्कारी हनुमान मंदिरावरती आहे. आणि तिथं त्या हनुमंतरायाच्या दर्शनासाठी लाखो भाविक परिवार तिथे येतो, दर्शन घेतो आणि आपल्या इच्छा अपेक्षा त्या हनुमंतरायाच्या चरणी सांगतो आणि हनुमंतरायाच्या कृपेने त्या पूर्णही होतात. त्यामुळे अशा मंदिराचे विश्वस्त की जी गेली पन्नास वर्षापासून त्या मंदिराची हनुमंतरायाची सेवा करतायत आणि संपूर्ण स्वतःच नव्हे तर संपूर्ण परिवार त्यांचा वंश परंपरागत म्हणायला हरकत नाही, त्याप्रमाणे त्या हनुमंतरायाची सेवा करतोय. अशा श्री चमत्कारी हनुमान मंदिराचे विश्वस्त ॲडव्होकेट माधवराव खंडाईत साहेब आणि त्यांचे चिरंजीव निलेश महाराज खंडाईत आपल्यासोबत आहेत. तर आपण सर्वप्रथम मी या व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो आणि आपल्याकडून जाणून घेऊ इच्छितो की आता आम्ही महाराष्ट्रातून आलेलो आहे आणि हा व्हिडिओ महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण जगभरात जाणार आहे. तर हे जे आपलं मंदिर आहे श्री चमत्कारी हनुमान मंदिर देवस्थान, या देवस्थानाविषयी आता आम्हाला जास्त माहीत नाही, त्यामुळे आमची जागरूकता असेल की नेमकं या देवस्थानचा भाव काय किंवा इथली श्रद्धा काय किंवा इथं भाविक भक्त एवढ्या मोठ्या प्रचंड संख्येने काय येतात, काय त्यांना अनुभव येतो आणि आपण विश्वस्त म्हणून भाविक भक्त असेल, येणाऱ्या भाविक भक्तांच्या राहण्याची व्यवस्था किंवा इतर काही व्यवस्था आल्यानंतर समजा इतर स्टेटमधून किंवा विदेशातून जरी लोक इथं आले तर त्यांची राहण्याची व्यवस्था होते का, या सर्व गोष्टी आपण आम्हाला आमच्या तुमच्याकडून जाणून घ्यायच्या आहे. तरी कृपया आपण त्या मंदिराविषयी आम्हाला दोन शब्दात आपली माहिती द्यावी अशी मी तुम्हाला विनंती करतो.
चमत्कारी हनुमान मंदिर फार पुरातन पुरातन मंदिर आहे. जवळजवळ सन एकाहत्तरमध्ये त्याची भवन निर्माण व्हा मंदिराची निर्मिती झाली.
बर बर
त्याच्यानंतर तिथे एक पुजारी होता, त्याला काढण्यात आलं.
बर
त्याच्यानंतर त्याचं ट्रस्ट स्थापन झाली,
अच्छा,
गव्हर्मेंट ट्रस्ट झाली ती.
गव्हर्नमेंट ट्रस्ट,
हो. तिथे बाहेरून आलेले भक लोकांकरता भक्तनिवासाची व्यवस्था आहे.
भक्तनिवासाची सुद्धा व्यवस्था करण्यात आली,
हा. आणि रोज अन्नदान होते.
रोज अन्नदान.
हो.
हनुमंतरायाच्या तिथल्या सगळ्या पूजाविधी किंवा इतर जे काही त्यांचं पावन तीर्थ आहे तर त्याच्याबद्दल, त्या भक्तीबद्दल तुम्ही काय सांगाल?
हनुमंताच्या भक्त पुजारी ठेवण्यात आलेले आहे. ते षडोपचार आणि पूजा करतात बरोबर. हो.
म्हणजे मित्रांनो, तुम्ही जर कधीही आलात तर कधीही इथं आल्यानंतर आपली राहण्याची जेवणाची व्यवस्था ट्रस्टकडनं केली जाईल किंवा तिची तिथे तशी व्यवस्था आहे. आणि त्यानंतर तिथे जे काही हनुमंतरायाचं पूजन आहे ते विधिवत पूजन करण्यासाठी ट्रस्टतर्फे काही व्यक्तींची पुजाऱ्यांची नेमणूक सुद्धा केलेली आहे की नियुक्ती केलेली आहे का जे तिथे येऊन आपण हनुमंतरायाची त्यांच्या आधारे पूजा सुद्धा करू शकतात.
नियुक्त केलेली.
तर हनुमंतरायाचा जो काही भक्तांना आलेला अनुभव, त्यापैकी एखादा अनुभव असा तुमच्या पाहण्यातला किंवा कुणी काही भक्तांनी एखादा सांगितलेला असा काही?
अनेक भक्तांना तिथला अनुभव आलेला आहे. तिथे भूतप्रेत बाधा हे करणारे लोक जास्त लोक येतात,
बर बर.
त्यांना आराम होतो.
हम्म हम्म.
चमत्कार हनुमान चमत्कारी हनुमान एक मंदिर एक पौराणिक मंदिर आहे आणि इथली विशेषता अशी आहे की हनुमान चालिसामध्ये भूत पिशाच निकट नहीं आवे,
चमत्कार पौराणिक मंदिर आहे.
महावीर.
महावीर जब नाम सुनावे या पंक्तीचं जिवंत आणि अद्वैत उदाहरण हे आमचे हनुमंतराय जामसावळीचे आहे.
वा
इथे एखाद बाधा व्यक्ती जर आला आणि त्यांनी पाच शनिवार पाच मंगळवार अशा आरत्या तिथल्या अटेंड केल्या तर त्यानंतर त्याला त्या बाधापासून सुटका मिळते हे नक्की.
वा.
म्हणजे जवळजवळ असे शेकडो उदाहरण आहे.
बर बर.
आणि स्वतः अनुभवाचं उदाहरण म्हणजे असं सांगतो की माझ्या बाबांना वडिलांना कोरोनामध्ये पॅरालिटिक अटॅक आला होता आणि जवळजवळ ते सहा महिने बेडवर होते.
अच्छा.
मला डॉक्टरांनी असं सांगितलं की जर आता म्हणजे वय एक्क्याऐंशीचा वर होऊन गेलेला आहे आणि ते बेडवरून चालेल याची काही शाश्वती आहे नाही. मला एका महात्माने सांगितलं की तुमचे जे इष्ट दैवत आहे तुम्ही त्यांना शरण जा आणि जी तुमच्या मनात हे आहे श्रद्धा आहे त्या भावाने तुम्ही त्यांना आराधना करा की त्यांची प्रार्थना करा.
म्हणून
पाच शनिवार मी संसरण पायी जामसावळी हनुमान मंदिर सकाळी चारला आमच्या इथे आरती होते. सर्वप्रथम सकाळी साडेचारला श्रीमूर्तीचा अभिषेक होतो. पूर्ण अभिषेक झाल्यानंतर पुजाऱ्यांकडनं आरती होते. ती आरती मी पाच शनिवार पायी चालून अटेंड केली आणि पाचव्या शनिवारी बाबांच्या मुखातून पहिला शब्द निघाला.
वा.
म्हणजे हा एक खूप मोठा अलौकिक चमत्कार स्वतः घडलेला आहे, स्वतः अनुभवलेला आहे.
बरोबर.
तर असे अनेक चमत्कार चमत्कार आहेत तिथे. आणि सत्ता पलट म्हणजे राजकारण याच्यातनं जर उदाहरण दिलं तर मध्य प्रदेशमध्ये काँग्रेसची सत्ता जाऊन भारतीय जनता पार्टीची सत्ता येण्याचं श्रेय ते इथूनच चालू झालं की उमा भारतीजी त्यावेळेस जे प्रचारक होती तिने हनुमंतरायाचं दर्शन करून आणि इथे पूजा अर्चना करून श्रीमूर्तीकडे देवाकडे मागणी मागितली
हा.
प्रार्थना छप ते पूर्ण झाली.
आणि ती मला वाटते त्यांना सफल झाली आणि ती पूर्ण झाली. आणि तेव्हापासनं भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व मध्य प्रदेशात आहे
वा.
तेव्हापासून पूर्ण पूर्ण जगात या मंदिराची प्रसिद्धी वाढली.
आणि ते सतत चालू आहे, प्रसिद्धी वाढली.
वा.
हा.
तर हे जिवंत असे काही ज्वलित म्हणजे आपल्या समोरचे उदाहरण आहे जे तिथे आपल्याला पाहायला मिळतात. वैशिष्ट्य असं, मंदिरात हनुमंतरायाच्या मूर्तीच्या नाभीतनं काही अमृतुल्य औषधीय तत्व असे त्या जलामध्ये मिश्रित होऊन निघतात, ज्यांना आपण जर प्राशन केलं तर काही बाधा असेल आपल्याला का पुष्कळशा बाधा त्या खतम होऊन जातात.
पुष्कळ पुष्कळशा बाधा खतम.
तर त्यामुळे विशेष कर मंगळवार आणि शनिवार तिथे गर्दीचा खूप, हनुमान जयंतीचा खूप मोठा उत्सव असतो. जिथे अडीच ते तीन लाख अशी पब्लिक तिथे एकाच टायमाला आरतीला तिथे राहते. त्यांची राहण्याची जेवणाची व्यवस्था अशी की रोज कमीत कमी दीडशे ते दोनशे लोकांचं जेवण संस्थेकडनं केलं जातं आणि त्यांची राहण्यासाठी तीन चार भक्त निवास आहेत जिथे एसी रूम्स आणि बाकी सगळे अवेलेबल आहे.
वा. वा. वा.
परस्पर
महत्त्वाचा एक तिथे म्हणजे एक महिला भक्त आली होती आणि मूर्ती जवळून साप आला तिथे, एवढा लंबा साप.
बर बर.
त्या बाईने तो साप धरून ठेवला दोन तास,
बापरे.
तरी काय झाला ना त्याला मूर्तीसमोर. आणि सोडता बरोबर तो मूर्तीच्या आड मागे चालला गेला तो साप. म्हणजे सापाने दंश केला नाही.
दंश केला नाही.
हा.
जवळजवळ आरतीमध्ये एकाच वेळेला गर्भगृहामध्ये हजारो
भक्त
भक्तगण तिथे उपस्थित असतात.
उपस्थित आहे.
गर्दी इतकी असते, प्रचंड गर्दी इतकी असते की पाय ठेवायला जागा राहत नाही. जिथे एक माणूस उभा राहतो तिथे चार पाच माणसं उभा राहते. अशा वेळेस स्वतः माझ्यासमोर सोमवारी तिथे परिसरात एक साप आला आणि तोही असं असा तसा नाही, कोबरा होता.
बर.
त्या माईच्या अंगात माहित नाही काय काय होतं, तिने तो हातात उचलला आणि आरती होतपर्यंत ती त्याला घेऊन नाचत राहिली.
बाप.
पण हनुमंतरायाची कृपा, इतकी गर्दी असतानाही कोणीही कुठेही कोणाचा पाय त्याच्यावर पडला नाही आणि त्यांनी कोणाला ध्वंस केला नाही.
केलं नाही.
त्यानंतर ती मूर्छित झाली आणि तो साप निघून जिथनं नाभीतनं पाणी निघून बाहेर जातं त्या त्या मार्गे तो साप तिथनं निघून गेला.
हम्म हम्म. निघून गेलं.
म्हणजे ही हनुमंतरायाचं वैशिष्ट्य.
वैशिष्ट्य. बघा मित्रांनो, आपल्याला जे अं, खंडाईत साहेबांनी सांगितलं आणि त्यांचे चिरंजीव त्यांनीही जे अनुभव सांगितले भक्तगणांचे आणि त्यांनी त्यांचा वैयक्तिक आयुष्यात आलेला अनुभव सुद्धा आपल्याशी शेअर केला. म्हणजे जिथं परमार्थिक भाषेत सांगायचं ठरलं तर कधी ज म्हटलं जातं जयाचा भावार्थ जैसा तयाचा लाभ तैसा, त्याच्याप्रमाणे आपण ज्या भावभक्तीने ह्या चमत्कारी हनुमान मंदिरात दर्शनासाठी येणार मित्रांनो, ती भावभक्ती श्रद्धा जर आपण ठेवली तर नक्कीच त्या चमत्कारी हनुमान मंदिराच्या देवस्थानच्या आपल्यावरती कृपा झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्यावरती ती हनुमंतरायाची कृपा होईल असा विश्वास प्रत्येक भक्तांनी व्यक्त करून निश्चित आयुष्यात एकदा तरी या मंदिरात दर्शनासाठी येण्याचा प्रयत्न करावा. अगदी पांढुर्णा म्हणजे महाराष्ट्र आणि एम पीची बॉर्डर जास्त लांबही काही नाही, पांढुर्णा आणि पांढुर्णापासून थोडंसंच अंतर आहे, तर अगदी जवळ आहे. आता आम्ही जेव्हा महाराष्ट्रातून इकडे निघालो तेव्हा येताना आम्हाला लागलं मंदिर, परंतु इथं कीर्तनाची वेळ असल्यामुळे आम्ही घाईत आलो. पण आता जाताना आपण जाणार आहोत आणि तिथे दर्शन घेणार आहोत आणि ती सगळी तिथली व्हिडिओ तुमच्यापर्यंत आम्ही घेऊन येत आहोत. आपण निश्चित या मंदिरात येण्याचा एकदा प्रयत्न करावा. आणि जिथं दादांनी सांगितलं की भूतपिशाच निकट नाही यावे, महावीर जब नाम सुनावे, जिथे हनुमान नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा.
नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर नाम.
जसं हे आपण हनुमान चालिसात फक्त म्हणतो आजपर्यंत, बऱ्याच जणांना अनुभव नसेल, पण इथं ज्याला वाटत असेल की हनुमंतराय काय शक्ती आहे, काय दैवत आहे, काय चमत्कारिक दैवत आहे, किंवा फक्त हनुमान चालिसात हनुमंतरायाचं त्या गुणांचं वर्णन केलेलं आहे, पण प्रत्यक्षात त्या हनुमंतरायाची काय शक्ती ही जर कोणाला प्रचिती बघायची असेल तर निश्चित मी त्याला एक आत्मीयतेने सांगेल की आयुष्यात एकदा येऊन या इथल्या मध्य प्रदेशमधल्या श्री चमत्कारिक हनुमान मंदिराला भेट द्यावी, तिथला चमत्कार बघावा. आपण एक दिवस सोडून दोन दिवस तीन दिवस इथं राहावं आणि आलेल्या भाविक भक्तांचा अनुभव घ्यावा. आपण स्वतःही आपली श्रद्धा ठेवून हनुमंतरायाच्या चरणी काही आपलं मनोगत असेल तर ते बोलून दाखवावं आणि निश्चित आपल्याला काय अनुभव वाटतो तो नक्कीच पुन्हा आपण हा व्हिडिओ बघितल्यानंतर आमच्याशी शेअर करा. कारण जिथे आम्ही जातो त्यावेळेस जर समाजासाठी काही चांगलं असेल, काही हिताचा असेल, वैयक्तिक हिताचा असेल, सामाजिक हिताचा असेल, तर निश्चितपणे आम्ही तुमच्यासाठी ते समोर घेऊन येण्याचा प्रयत्न करत आहोत किंवा आतापर्यंत केलेला आहे आणि यापुढेही करत राहू. त्या अनुषंगाने आजचा हा व्हिडिओ इथे बनवला आहे आणि योगायोगाने आजच्या कीर्तनासाठी महाराज उपस्थित राहिले, दादा उपस्थित राहिले, त्यामुळे तो आमचा योग म्हणावा किंवा आमचं एक भाग्य म्हणावा, मत भाग्य की त्यांची भेट झाली आणि आता जाताना आम्ही आपल्याला ते दर्शन करून देणार आहोत. तरी मग आपण या व्हिडिओमध्ये मी इथे थांबतो आणि तुम्हाला त्या मंदिराचं दर्शन करतो करून देऊ. आपण व्हिडिओ सगळा तिथला परिसर तुमच्या समोर घेऊन येण्याचा प्रयत्न करू. तर आपल्याला काय भावना आहेत आपल्या नक्की आम्हाला कमेंट्समध्ये कळवा, काय मत आहे आपलं या मंदिराविषयी नक्की कळवा आणि एकदा आयुष्यात इथे भेट देण्याचा प्रयत्न करा. संकटमोचन हनुमान की जय, जय श्रीराम.
जय श्रीराम.
विष्णुदास काय वाचा मने झाला विष्णुदास.
काय वाचा मने झाला विष्णुदास, काय वाचा मने झाला विष्णुदास.
श्री गुरु चरण सरोज रज, निज मनु मुकुर सुधारी. बरनउँ रघुबर विमल जसु, जो दायक फल चारि. बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेश विकार. कांधे मूज जनेऊ साज, शंकर सुवन केसरी नंदन. तेज प्रताप महाजगवंदन. जय सिया राम बोलो जय सिया राम, जय सिया राम बोलो जय सिया राम. विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर. प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया. जय सिया राम बोलो जय सिया राम, जय सिया राम बोलो जय सिया राम. सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा. भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे. जय सिया राम बोलो जय सिया राम, जय सिया राम बोलो जय सिया राम. लाय सजीवन लखन जियाए, श्री रघुवीर हरषि उर लाए. रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरतहि सम भाई. जय सिया राम बोलो जय सिया राम, जय सिया राम बोलो जय सिया राम. सहस सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित ईसा. जय सिया राम बोलो जय सिया राम, जय सिया राम बोलो जय सिया राम. यम कुबेर दिगपाल जहाते, कवि कोविद कहि सके कहाते. तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाय राजपद दीन्हा. जय सिया राम बोलो जय सिया राम, जय सिया राम बोलो जय सिया राम. तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना. जुग सहस्र योजन पर भानु लील्यो ताहि मधुर फल जानु। जय सिया राम बोलो जय सिया राम, जय सिया राम बोलो जय सिया राम। प्रभु मुद्रिका मेलि मुख माही, जलधि लांघि गए अचरज नाही। दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हरे तेते। जय सिया राम बोलो जय सिया राम, जय सिया राम बोलो जय सिया राम। राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे। सब सुख लहे तुम्हारी शरणा, तुम रक्षक काहू को डरना। जय सिया राम बोलो जय सिया राम, जय सिया राम बोलो जय सिया राम। आपन तेज समारो आपे, तीनों लोक हाकते कापे। भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। जय सिया राम बोलो जय सिया राम, जय सिया राम बोलो जय सिया राम। नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा। संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे। जय सिया राम बोलो जय सिया राम, जय सिया राम बोलो जय सिया राम। सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा। और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे। जय सिया राम बोलो जय सिया राम, जय सिया राम बोलो जय सिया राम। चारों जुग परताप तुम्हारा है, प्रसिद्ध जगत उजियारा। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे। जय सिया राम बोलो जय सिया राम, जय सिया राम बोलो जय सिया राम। अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, असबर दीन जानकी माता। राम रसायन तुम्हारे पासा, सदा रहो रघुपति के दासा। जय सिया राम बोलो जय सिया राम, जय सिया राम बोलो जय सिया राम। तुमरे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। अंत काल रघुवर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई। जय सिया राम बोलो जय सिया राम, जय सिया राम बोलो जय सिया राम। और देवता चित्तन धरई, हनुमत से सर्व सुख करई। संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलवीरा। जय सिया राम बोलो जय सिया राम, जय सिया राम बोलो जय सिया राम। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई। जो सत बार पाठ कर कोई, छुटई बंदी महासुख होई। जय सिया राम बोलो जय सिया राम, जय सिया राम बोलो जय सिया राम।
जो यह पढ़े हनुमान चालीसा होय सिद्धि साखी गौरीसा। तुलसीदास सदा हरि चेरा की जय नाथ हृदय माडेरा। जय सिया राम बोलो जय सिया राम, जय सिया राम बोलो जय सिया राम। पवन तनय संकट हरण मंगल मूर्ति रूप, राम लखन सीता सहित हृदय बसौ सुर भूप। सियावर रामचंद्र जय शरण। बोलो जय सिया राम बोलो जय सिया राम, जय सिया राम बोलो जय सिया राम।
स्वामी प्रेमानंद महाराज आपल्या सोबत आहेत. आज त्यांनी हनुमंतरायाचं दर्शन इथे घेतलेलं आहे आणि त्यांच्या आपण भावना, तर आपण महाराजांच्या भावना आज जाणून घेणार आहोत. आरतीला महाराज स्वतः उपस्थित होते. महाराज, श्री चमत्कारी हनुमान मंदिराची श्रद्धा भगवंतावरती किती भाविक भक्तांची आहे हे आता आपण बघितलं, तर आपल्या काय भावना आहेत थोड्याशा व्यक्त करा आपल्यासाठी.
हनुमंतराया ही देवता, त्यांना आपण सर्वसाधारण वर्ग संकटमोचन म्हणून त्यांची उपासना करतो, आराधना करतो. पण आज या ठिकाणी आल्यानंतर खरोखरच लोकांची अटूट श्रद्धा, समर्पण आणि आपली आपली श्रद्धा भावना त्यांनी कशी प्रकट केली, भव्य दिव्य अशी स्वरूपात या ठिकाणी आरती या ठिकाणी संपन्न झाली आणि ती इतरांनाही प्रेरणादायी आहे. आम्ही सुद्धा अनेक दिव्य ठिकाणी जाऊन अनुष्ठान केलेले आहे, परंतु या ठिकाणी येता क्षणीच एक दिव्य अनुभूती आम्हाला आली आणि खरोखरच दिव्य तरंग, एक दिव्य उमंग या ठिकाणी आम्हाला अशा प्रकारचा अनुभव आला. खूप खूप साधुवाद, खूप खूप आशीर्वाद. सगळ्या ट्रस्टींचा आभार.
चमत्कारी हनुमान मंदिराचे सर्व ट्रस्टी साहेब आपल्या सोबत आज इथे आहेत. स्वामी प्रेमानंदजी महाराज आपल्यासोबत आहेत, त्याचप्रमाणे राऊत महाराज आहेत. या सर्वांचे आपण इथे बघितलेलं आहे, त्यांना आपलं दर्शनही अत्यंत व्यवस्थित पद्धतीने झालेलं आहे. आणि आता.